सर, 6 महिने झालं प्रेग्नन्सी राहून, पण तरी पण पोट दिसत नाही, असं मला माझ्या सासूबाई सकाळी विचारत होत्या. तर सगळं व्यवस्थित आहे की नाही एकदा डॉक्टरांना विचारून घ्या, असं ते मला म्हणाले. तर मी हेच विचारायसाठी आज आलेले आहे. तर बऱ्याच प्रश्नांचा हा प्रश्न असतो की 6 मंथ झालेले आहेत तरी प्रेग्नन्सीचं पोट दिसत नाही. तर त्या पोट दिसण्यासाठी हे बरेचसे कारणं महत्त्वाची असतात. सर्वात पहिलं आहे की कितवी प्रेग्नन्सी आहे. तर फर्स्ट प्रेग्नन्सी असेल तर जनरली पोटाचे जे मसल्स असतात ते स्ट्रॉंग असतात आणि त्याच्यामुळं व्यवस्थित पोट सुरुवातीला दिसत नाही. दुसरी गोष्ट आहे, यंग पेशंट असतील, समजा जर आपलं पहिली प्रेग्नन्सी 30 वर्षाच्या आत राहिलेली असेल तर अशा केसेसमध्ये पोटाचे मसल्स टाईट असल्यामुळं त्याही वेळेस ती दिसत नाही. तिसरी कंडिशन असते डायव्हेरिकेशन ऑफ रेक्टाय किंवा डायस्टॅसिस रेक्टायमध्ये जेव्हा पोटाचे जे मसल्स असतात त्या दोघं एकदम नॉर्मली पोझिशन असतील तेव्हा सगळं व्यवस्थित असतं, पण प्रेग्नन्सीमध्ये काही वेळेला ते सेपरेट होतात, त्याच्यामुळे काही पेशंटमध्ये आपल्याला पोट लवकर दिसतं. चौथी कंडिशन आहे, जर समजा सिंगल प्रेग्नन्सी असेल, एकच बाळ असेल तर आपल्याला लवकर पोट दिसत नाही कम्पेअर्ड टू जुळे असेल. जुळ्या केसेसमध्ये जुळे असतील तर थोडं लवकर पोट दिसतं. आणि पोझिशन ऑफ the uterus, युट्रसचं जर पोझिशन रेट्रोवर्टेड पोझिशन्समधले जे युट्रस असतात त्यांच्यामध्ये लवकर आपल्याला प्रेग्नन्सी जोपर्यंत व्यवस्थित वाढत नाही तोपर्यंत व्यवस्थित पोट दिसत नाही. तर 6 मंथ्सपर्यंत पोट नाही दिसलं तरीही काही काळजी करू नका, everything will be all right.